आज अजितदादा पवार यांनी जो सामाजिक न्याय विभागाचा निधी खर्च केलेला आहे आणि सामाजिक न्याय विभागाचा जो निधी इतरत्र वळवलेला आहे, त्याच्या निषेधात आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बीडमध्ये आंदोलन, सामाजिक अन्याय आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन चालू असताना हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न महाराष्ट्र राज्याच्या शासनाकडून होत आहे. सामाजिक न्याय खात्याचा जो निधी आहे तो तीर्थक्षेत्राला, लाडकी बहीण योजनेला वर्ग केल्याबद्दल आम्ही अजितदादा पवार यांचा जाहीर निषेध करतो आणि अशा हुकुमशाही असणाऱ्या प्रशासनाचा, शासनाचाही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अशा पद्धतीनं, लोकशाही पद्धतीनं चालू असणाऱ्या आंदोलनाला दाबण्याचं काम महायुतीच्या सरकारकडून, गृहमंत्र्यांकडून, अजितदादा पवार यांच्याकडून होत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अनुसूचित जाती, जमाती, आदिवासी यांचा जो हक्काचा निधी आहे, हा निधी इतरत्र वळवण्याचा अधिकार अजितदादा पवार यांना मिळालेला नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 7,000 कोटी रुपयांचा निधी त्यांनी लाडकी बहीण योजना आणि तीर्थक्षेत्रासाठी वळवला. त्याबद्दल मी डेमोक्रॅटिक